जन्म महिना आणि स्वभाव. नमस्कार मित्रांनो, व्यक्तीचा स्वभाव हा त्याच्या जन्मतारखेवरून पाहिला जातो. मात्र व्यक्तीचा जन्म महिना हा स्वभावासाठी तसेच त्याच्या व्यक्तिमत्वासाठी महत्त्वाचा असतो. त्यामुळे जानेवारी ते डिसेंबर या सर्व 12 महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव त्यांच्या जन्म महिन्यानुसार कसा असतो हे ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊयात. जानेवारी महिना. नंबर 1, या महिन्यात जन्मलेले लोक अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि गंभीर असतात. नंबर 2, यांना शिकायला आणि शिकवायला आवडते. नंबर 3, इतरांच्या कमतरतेकडे जास्त लक्ष देतात. नंबर 4, हे लोक खूप कष्टाळू असतात आणि खूप संवेदनशील असतात. नंबर 5, इतरांना खुश कसे ठेवायचे हे त्यांना चांगले माहीत असते. फेब्रुवारी महिना. नंबर 1, यांना नेहमी वास्तव्यात जगायला आवडते. ही माणसे फार बुद्धिमान आणि चतुर असतात. नंबर 2, आपले ध्येय गाठण्यासाठी ते खूप मेहनत करतात. त्यांचे व्यक्तिमत्व मात्र बदलत राहते. नंबर 3, हे नाते अगदी प्रामाणिकपणे निभवतात. त्यांचा परिवार तसेच मित्रपरिवार फार मोठा असतो. नंबर 4, यांना मित्रासोबत फिरायला खूप आवडते. लहान लहान गोष्टीवरून त्यांना राग लवकर येतो. मार्च महिना. नंबर 1, या महिन्यात जन्मलेली माणसे आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात. नंबर 2, यांचा स्वभाव लवकर उलगडत नाही. हे यात अतिशय शांतिप्रिय असतात. नंबर 3, ही माणसे संवेदनशील आणि सेवाभावी असतात. मित्रांनो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये तुमचा जन्म महिना आणि तुमचा एखादा गुण नक्की सांगा. नंबर 4, यांच्यातील विश्वासू गुणामुळे यांना मित्र जास्त असतात. यांना घराची सजावट करण्याची आवड असते. एप्रिल महिना. नंबर 1, या महिन्यात जन्मलेली व्यक्ती जीवनात सक्रिय राहून पुढे जाणारी असते. नंबर 2, यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्ती इतरांची मदत करण्यास नेहमी तत्पर असतात. नंबर 3, यांना धाडसी कामे करायला आवडतात. त्यांची स्मरणशक्ती चांगली असते. नंबर 4, कधीकधी गडबडीत निर्णय घेऊन पश्चाताप करण्याची वेळ मात्र यांच्यावर येते, परंतु हे मनाने खूप गंभीर असतात. मे महिना. नंबर 1, ज्यांचा जन्म मे महिन्यात झालेला आहे ती माणसे थोड्या जिद्दी स्वभावाचे असतात. नंबर 2, यांचे विचार स्थिर असून इतरांना स्थळ प्रभावित करतात. नंबर 3, ही माणसे फार कष्टाळू असतात. प्रत्येक कामात व्यवस्थितपणे पूर्ण करतात. त्यांना राग लवकर येतो. जून महिना. नंबर 1, ज्या लोकांचा जूनमध्ये जन्म झाला आहे त्यांना चांगली दूरदृष्टी असते. नंबर 2, ही माणसे विनम्र असतात. ही व्यक्ती उत्तम वक्ता असते. नंबर 3, सतत नवीन गोष्टी त्यांच्या डोक्यात सुरू असतात. कामासंबंधी जास्त विचार करीत असतात. नंबर 4, अत्यंत संवेदनशील असतात, तसेच सतत बोलत राहणारे असतात. नंबर 5, ही माणसे इतरांकडून खूप अपेक्षा ठेवतात आणि अपेक्षा पूर्ण झाले नाही तर राग आणि चिडचिड करतात.
जुलै महिना. नंबर 1, या महिन्यात ज्यांचा जन्म झाला त्यांना समजून घेणे थोडे अवघड जाते. नंबर 2, या व्यक्ती अत्यंत शांत स्वभावाच्या परंतु तणावात असताना उत्तेजित होणारे असतात. नंबर 3, ही माणसे खूप प्रामाणिक आणि भावुक असतात. इतरांची चिंता करतात, लहान सहान गोष्टी मनाला लावून घेतात व सहजपणे कुणालाही माफ करीत नाहीत. ऑगस्ट महिना. नंबर 1, या महिन्यात जन्मलेली माणसे गमतीशीर आणि हसतमुख स्वभावाचे असतात. नंबर 2, यांचा स्वभाव मोहून घेणारा असतो, सर्वांची काळजी करतात. नंबर 3, प्रत्येकाला मदत करणे हा त्यांचा स्वभाव असतो. त्यांना धाडसी कामे करायला आवडतात. नंबर 4, माणसे उत्तम नेतृत्व करणारी असतात तर कधीकधी फार अहंकारी होतात. सप्टेंबर महिना. नंबर 1, ज्या लोकांचा जन्म सप्टेंबरमध्ये झालेला आहे ते परिस्थितीप्रमाणे वागणारे असतात. नंबर 2, इतरांच्या चुका काढण्यात ते माहीर असतात. यांची स्मरणशक्ती चांगली असते. नंबर 3, ही माणसे फार बुद्धिमान असतात तसेच विश्वासू आणि प्रामाणिक असतात. ऑक्टोबर महिना. नंबर 1, या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना गप्पा मारायला खूप आवडते. नंबर 2, त्यांना नवीन मित्र करायला आवडते. यांना प्रवास करायला आवडतो. नंबर 3, यांना कला आणि साहित्याची खूप आवड असते. ही माणसे सर्वांशी प्रेमाने वागतात. स्वप्नाच्या दुनियेत रमायला यांना खूप आवडते. नोव्हेंबर महिना. नंबर 1, या महिन्यात जन्म घेणारी माणसे वेगवेगळ्या पद्धतीने विचार करणारी असतात. बुद्धिमत्ता उत्तम आणि कल्पक असते. नंबर 2, यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्तींना नवीन गोष्टी जाणून घेण्यात खूप उत्सुकता असते. नंबर 3, या महिन्यातील व्यक्ती कधीही हार मानत नाहीत, मात्र मनमिळाऊपणा असतात. डिसेंबर महिना. नंबर 1, डिसेंबरमध्ये जन्मलेली व्यक्ती खूप प्रामाणिक असतात आणि मनमिळाऊपणा असते. नंबर 2, यांना खेळायला आणि गप्पा मारायला आवडते. हे फार महत्त्वाकांक्षी असतात. नंबर 3, यांचा स्वभाव गमतीशीर असल्यामुळे त्यांचे प्रत्येकाशी पटते. नंबर 4, ही माणसे नेहमी स्वतंत्र राहणे पसंत करतात. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.